नमस्कार मित्रांनो, Career Guide Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. T R T, BARTI, SARTHI, MAHAJYOTI आणि A R T I या शिष्यवृत्ती म्हणजे काय, कोणासाठी असतात आणि त्यासाठी अर्ज कसा करायचा. जर तुम्ही O B C, S C, S T किंवा इतर प्रवर्गातील असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. T R T I म्हणजे Tribal Research and Training Institute. ही संस्था अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी काम करते. T R T आयकडून M P S C, U P S C, NEET, J double E अशा स्पर्धा परीक्षांसाठी मोफत कोचिंग दिलं जाते. तसेच काही वेळा हॉस्टेल, शिक्षण साहित्य, फी भरपाई अशा स्वरूपात मदत मिळते. यासाठी अर्ज टी आर टीच्या वेबसाईटवरून करता येतो. BARTI म्हणजे Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute. या संस्थेच्या माध्यमातून एस सी वर्गातील विद्यार्थ्यांना U P S C, M P S C, SET, GATE, NEET या परीक्षांसाठी कोचिंग, फेलोशिप आणि विदेशातील शिक्षणासाठी फेलोशिप दिली जाते. SARTHI म्हणजे Chhatrapati Shahu Maharaj Research Training and Human Development Institute. ही संस्था O B C, V J N T, S B C वर्गातील विद्यार्थ्यांसाठी आहे. सारथीकडून परीक्षांसाठी मार्गदर्शन शिबिरे, स्कॉलरशिप आणि FreeCoaching दिलं जातं. तर मित्रांनो, आता बघूया R T. A R T I म्हणजे Annabhau Sathe Research and Training Institute. He D N T, N T, V J N T विद्यार्थ्यांसाठी आहे. ही संस्था कोचिंग, फी सवलत, शैक्षणिक साहित्य तसेच अभ्यासविषयक मार्गदर्शन पुरवतं. तर ह्या पाचही संस्था राज्य सरकारकडून चालवल्या जातात आणि त्यांचा उद्देश म्हणजे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणात संधी देणं. तर मित्रांनो, या पाचही राज्य सरकारच्या संस्थांकडून प्रत्येक वर्षी अर्ज मागवण्यात येतं. त्याचप्रमाणे ह्याही वर्षी अर्ज मागवण्यात येत आहे. तर या सर्व संस्थांच्या ऑफिशियल वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. प्रत्येक संस्थेची अधिकृत वेबसाईट आणि नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचा आणि वेळेत अर्ज करा. हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल तर आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच अशा प्रकारच्या नवनवीन माहिती सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.